मंत्रिमंडळापेक्षा अमोल बिटकरी मोठा झाला का आणि माझी कुठली कागदपत्र फर्जी आहेत खोटी आहेत त्यानं प्रूव्ह करून दाखवावं लक्ष्मण संन्यास घे हा सादर करून आयोगामध्ये हे बघा मी राज्य मागासवर्ग आयोगावर झालो ते गव्हर्नमेंट रिझोल्युशन द्वारे झालो जी आर द्वारे झालो ज्या मंत्रिमंडळानं माझ्या नावावरती शिक्कामोर्तब केलं त्या मंत्रिमंडळामध्ये या अमोल मिटकरी या गर्दुल्ल्याचे नेते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते ज्या आयोगावर माझी निवड झाली ती गव्हर्नरच्या फायनल सायनिंग अथोरिटीनं झाली मग गव्हर्नर पेक्षा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापेक्षा अमोल मिटकरी मोठा झाला का आणि माझी कुठली कागदपत्र फर्जी आहेत खोटी आहेत त्यानं प्रूव्ह करून दाखवावं लक्ष्मण हाके राजकारणातनं संन्यास घेईल समाजकारणात संन्यास घेईल प्रश्न विचारायचे बंद करेल मी पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री घेतली फर्ग्युसन महाविद्यालय पुणे विद्यापीठातून मला पी जीला पोस्ट ग्रॅज्युएशनला सत्तर टक्क्यापेक्षा एकाहत्तर बहात्तर टक्के मार्क्स आहेत कधीही बघावं कधीही पुणे विद्यापीठामध्ये त्यांनी अर्ज करावा मला जर एम आय ह्याच्यापेक्षा कमी मार्क्स पडले असतील ते जर माझं सर्टिफिकेट डुप्लिकेट असेल तर जे या व्यवस्थेत जी शिक्षा आहे ती भोगायला मी तयार आहे सगळ्या ज्या आरक्षणाचा मुद्दा बाजूला हे बघा गेल्या कित्येक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये वाघ्याच्या प्रकरणावरून असेल वाघ्या पुतळा वाघ्या या श्वाना संदर्भात महाराष्ट्रामध्ये खूप मोठा एक माहोल तयार झाला तेव्हापासून मातोश्री अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती या महाराष्ट्रात दुमधडाक्यात साजरी होती तेव्हापासून ह्या ब्रिगेडी पिल्लावळी ब्रिगेडी म्हणतोय अमोल मिटकरी हा ब्रिगेडचा पाळीव कुत्रा होता पाळीव ब्रिगेडी होता आणि तो आमच्यावरती भुमकायला यांनी सोडलेला होता त्यामुळं आमच्या चळवळी आम्ही या ओबीसीचे गावगाड्यातल्या सर्व लोकांचे आम्ही हक्क अधिकार टिकवण्यासाठी भांडणार आहोत लढणार आहोत रस्त्यावर लढणार आहोत आम्ही यांनी अशा शिव्या दिल्या यांनी मला वायझेड म्हणलं वायझेडनं सुरुवात झाली प्रश्न साधा होता की आम्हाला निधी द्या महाज्योतीला निधी द्या साधी एक लाईन होती माझी अजितदादा पवार तुमच्या अमोल मिटकरींनी मला वायझेड म्हणलं तिथं पासून पुढं या व्यवस्थेविरुद्धची लढाई माझी सुरू झालेली आहे अजितदादा पवार हा वैयक्तिक माझा दुश्मन नाही पण या पवार फॅमिलीनी महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालून हे व्यावसायिक आहेत हे बिझनेसमॅन आहेत पवार फॅमिली यांना काहीही पडलेलं नाही सोशल जस्टिस बाबतचं त्यामुळ या विरुद्ध लढाई सुरू राहील शेवटचा प्रश्न आहे मनोज जरंग एकोणीस हजार मोबाईल जात आहे आता माघार घेणार नाही वापस येणार नाही काही झालं तरी वापस येणार नाही ओबीसीं परिक्रमा ओबीसीं चा मार्च मार्च ला तर होईल नाहीतर अठ्ठावीस लाच होईल ऑगस्टला किंवा सत्तावीस ऑगस्ट सुद्धा आम्ही तारीख जाहीर करू त्यामुळ टिट फॉर टॅट जशास तस या राज्यकर्त्यांना या निर्ढावलेल्या पुढाऱ्यांना जर झुंडीची भाषा कळत असेल तर ओबीसी सुद्धा जो आजपर्यंत सायलेंट वाईस होता तो रस्त्यावर आम्ही उतरवणार आणि जरांगेला जशास तसं उत्तर देणार